Smart Ahmednagar News.
खर्ड्यात आशुतोष बापूसाहेब गायकवाड यांच्या A one mobile शॉपीचे उद्घाटन भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न. नव्या व्यवसायाला भरभरून पाठिंबा. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे. जामखेड तालुक्यातील खर्डा येथील माजी सरपंच व पोलीस वॉरंटचे संचालक बापूसाहेब गायकवाड यांचे सुपुत्र पत्रकार आशुतोष गायकवाड यांच्या मोबाईल शॉपीचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे यांच्या हस्ते काल सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी आशुतोष गायकवाड यांच्या आई अनुराधा बापूसाहेब गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून मोबाईल शॉपीचे स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे, माजी सरपंच आसाराम गोपाळ घरे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश गोलेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुनील लोंढे, मार्केट कमिटीचे संचालक वैजनाथ पाटील, महालिंग कोरे, राजू मोरे, दीपक जावळे, सातेफळ ग्रामस्थ सदस्य काशीनाथ सदाफुले, पत्रकार संतोष थोरात, किशोर दोशी, श्वेता गायकवाड, प्रियंका गायकवाड, बाळासाहेब शिंदे, दत्तराज पवार, धनसिंग साळुंखे, police head constable Sambhaji Shende, police constable Ashok Bade, Balu Khade, chairman Nanasaheb Gopalghare, Rashtrawadi Congress युवक तालुका अध्यक्ष गणेश ढगे, सामाजिक कार्यकर्ते भीमराव घोडेराव, तसेच विशाल पवार, बाळासाहेब गोपाळघरे, भास्कर गोपाळघरे, डॉक्टर लाड, बबलू गोलेकर, सुहास मदने, सचिन दादा वडे, माजी ग्राम ग्रास विकास शिंदे, तसेच वैभव पाचरणे, बबलू सुरवसे, तसेच बापू पोते, आसाराम गीते, सुनील साळुंखे, वायकर, सोनाजी सुरवसे, तानाजी उंबारे, योगेश वाळुंजकर, तेजस सावणे, अनवर बागवान, बजगुडे सर, प्रशांत कांबळे, धनंजय सुरवसे, जुनेद बागवान, विशाल जाधव, बबलू कणसे, नितीन कणसे, गोकुळ गोलेकर, राजेंद्र गोलेकर, हामिद मदारी, राकेश कांबळे, शहाजी मस्के यांच्यासह मोठ्या संख्येने खर्डा व परिसरातील नागरिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळा खर्डा परिसरात सकारात्मक ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला होता, ज्यामध्ये स्थानिक नेतृत्व तसेच नागरिकांनी आशुतोष गायकवाड यांच्या नवे व्यवसाय याला भरभरून पाठिंबा दर्शवला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे यांनी विशेष शुभेच्छा दिल्या.